येथे सचिनभाऊ नाईक मित्र मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या व्हिजन माहूरगडाचा कार्यक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तालुका तसेच शहरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांनी उत्स्फूर्तपणे मते मांडत विकासाचे व्हिजन मांडले. देशभर माहूरगडाचा नावलौकिक असतानाही हे तीर्थस्थळ विकासापासून वंचित राहिले. शेगाव, शिर्डीच्या धर्तीवर इथेही विकास व्हायला हवा अशी अपेक्षा अनेकांनी बोलून दाखवली. उपजत नैसर्गिक साधन संपत्ती लाभलेल्या या किनवट माहूर विधानसभा क्षेत्रात अनेक वनस्पती असून मोठ्या आयुर्वेदिक कंपन्या इथे उभ्या राहू शकतात. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आणि मोठे उद्योग सुरू करण्यासाठी औद्योगिक वसाहतीत पूरक वातावरण निर्माण करणे गरजेचे आहे. महिला आरोग्याच्या, रोजगाराच्या, शिक्षणाच्या, उद्योग व्यवसायाच्या संधी निर्माण करणे आवश्यक असल्याचे अनेकांनी नमूद केले. पायाभूत, भौतिक सुविधांबरोबरच शेतकरी, कृषी प्रक्रिया उद्योग, प्रशिक्षण आणि कौशल्य विकसित केंद्र, पर्यटनाला चालना आणि प्रोत्साहन देण्याबाबत वक्त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्या. गेल्या 30 ते 35 वर्षात केवळ निवडणुकीचे आणि टक्केवारीचे राजकारण केले गेले. समाजमन जाणून न घेता केवळ राजकारण करण्यात वेळ वाया गेला. मात्र आता जनता जागरूक झाली असून विकासाचे व्हिजन वास्तवात आणणारेच्या मागे उभे राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला.